Nana Patekar यांना कोण ओळखत नाही असं होणारच नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, Nana Patekar हे चित्रपटसृष्टीत येण्याआधी काय करायचे? नानांचा जन्म एकोणीसशे एक्कावन्न साली मुरुड जंजिरा येथे झाला. नाना मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्टचे विद्यार्थी आहेत. नानांना स्केच बनवण्याचा शौक होता. गुन्हेगारांच्या वर्णनावरून नाना त्यांची चित्र काढून द्यायचे. या कला शिक्षणाच्या काळात नाना कॉलेजच्या नाटकांमध्ये कामं करू लागले. Nana Patekar यांनी प्रिंटिंग प्रेसमध्ये देखील काम केलं आहे. यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये प्रदर्शित झालेल्या गमन या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. ही भूमिका इतकी छोटी होती की ते प्रेक्षकांच्या नजरेतही आले नाहीत. पुढे आठ वर्ष नाना चित्रपटात मिळेल ती भूमिका करत राहिले. गिद्ध, भालू, शीला या त्या काळातल्या दुय्यम दर्जाच्या चित्रपटात नाना होते. नानांची पहिली यशस्वी भूमिका एन चंद्रा यांची पहिली वहिली निर्मिती व दिग्दर्शन असलेला अंकुश हा चित्रपट. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आलेल्या या चित्रपटात नानांनी एक सरळमार्गी पण बेकारीमुळे त्रस्त असलेल्या युवकाची भूमिका केली होती. नानांची ही भूमिका अविस्मरणीय ठरली. यानंतर नानांनी मागे वळून पाहिलं नाही आणि एकामागे एक हिट दिले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आलेल्या परिंदा चित्रपटात नानांची खलनायिका भूमिका अफाट गाजली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये तिरंगा या चित्रपटाद्वारे Nana Patekarांना प्रमुख भूमिका करण्याचा पहिल्यांदा मान मिळाला. तर तुम्हाला Nana Patekar आवडतात का? नानांची तुमची आवडती भूमिका कोणती? कमेंटमध्ये सांगा.